नमस्कार मित्रांनो, शेतकरी यूट्यूब या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सुप्रसिद्ध जाफर म्हशीचा बाजार परभणी या ठिकाणी. तर बघा, हा जो बाजार आहे परभणीचा बाजार दोन टप्प्यात भरतो. हा जो बाजार आहे हा फक्त तपासू म्हशीचा म्हणजेच गाभण म्हशीचा तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत मोठ्या मापाच्या आणि क्वालिटीच्या म्हशी इथे मिळतात. तर बघूया आपण इथे खरेदी विक्री कशी होते, म्हशीचे भाव. हे बघा, आणि दुसऱ्या साईडला जो बाजार आहे तो दुधाचा बाजार आहे, दुधाच्या म्हशीचा. तर बघूया सौदा कसा होतो, खरेदी विक्री कशी होते.
ही पाचची, ती चारची. या मी काय मी काय म्हणालो, मना तुम्ही म्हणता का म्हणता का मी तुम्हाला काय म्हणालो, म्हणता का म्हणालो मी?
घासीत बस नका उगा आता. आता काय म्हणू आता बाय?
म्हणा तुम्ही, म्हणा केवढ्या घेता म्हणा. नाही, म्हणावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, द्या उद्या ठोका. द्या, दिलं पाहिजे माणसाने.
म्हणा म्हणा यार म्हणा.
कमी मागितली नाही शेठ, एका खाली एक झाला दोन्ही बी.
नाही ना, मी काय म्हणालो, म्हणा म्हणा तुम्ही म्हणा.
द्या द्या ठोका. द्या.
किती महिन्याचे भाई? किती महिन्याचे?
मला बी भाडाचं
ही चार महिन्याची, पाच महिन्याची.
ही चार महिन्याची, ती पाच महिन्याची.
मला बी भाडाचं भाऊ. अरे म्हशी क्वालिटी हो, एक चार दात एक सहा दात म्हशी आहे. पाच महिन्याची आहे, चार महिन्याची आहे. म्हशी बी ओरिजिनल म्हशी आहे. तुम्हाला मी काय म्हणा, नाही म्हणा लागतं बघा, तसे देत नाही तुम्हाला.
द्या जा एका नाही
मनात असले तर म्हणा, तर द्या ना, तर कोणाला द्या म्हणा. जाऊ दे म्हणा, हिंमत संपत मी बी मी बी हिंमत लावणार कोणतीच. दहा हजारला घ्यायची का म्हशी? हे पहिला बंद म्हणा, कुठं बघ ठीक आहे वगैरे
बारा पाच हजार आहे सरका मामा. बाप्पा सिंगल का भैस का?
इकडं खिच खिच.
किती महिन्याची भाई?
चार महिन्याची लागेल.
चार महिन्याची. किती सांगितली किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कमी जास्त?
होईल ना,
हां,
होईल ना कमी जास्त.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हो होईल.
दूध किती येईल?
दूध चार पाच लिटर आहे.
चार पाच लिटर आहे. बघू शकतो मित्रांनो, चार महिन्याची गाभण म्हैस आहे. नव्वद हजार सांगतात, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
अरे अरे वो अरे इतनी ढिल्ली बनते का बापा
हो बाय, किती महिन्याचे? साडेतीन चार महिन्याचे.
खाली घे ना तुका माशी बघ कशी.
किती? साडेतीन चार महिन्याची. किती किंमत सांगितली?
ऐंशी हजार सांगितले.
ऐंशी हजार. गिऱ्हाईकाला कमी जास्त होईल. कुठली म्हैस आहे?
एवढं काय असं बघा मालक, बघा म्हैस बघा मालक. अरे बापू, एक नंबरचा सोना दागिना बघा.
म्हैस बघू द्या मला, म्हैस कशी आहे, हाईट बॉडी म्हशीची.
बरं बाबा, का नका. म्हैस लई चांगली.
काय झालं?
वही काय करा तशी नाही.
नाही नाही, थांबा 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 थांबा, तिथून वर घे, तिथून घे, तिथून घे ना एकदा. तिथून जाऊ दे. हा, तिथून घेते, चालून निघत नाही.
सुटलं तर सगळंच बोंबलं जाईल.
असं ओढून घ्यायचं सरकून.
मित्रांनो, खरेदी झाल्यानंतर म्हैस अशी चेक करतात, दातं चेक करतात. परत इथं डॉक दवाखाना आहे, डॉक्टर म्हशीचे महिने चेक करतो. ही पाच महिन्याची म्हैस नव्वद हजाराला घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, दातं चेक करतात.
बघायचे.
डबल एक घे डबल एक काढा.
हा, किती महिने सांगितले डॉक्टरनी? पाच महिने सांगितले ना?
ती पलीकडे सांगितलं.
अहो, नुसते असेच बघा ना, दोन तीन चार असे.
चिपच आहे तिचे.
अहो, चीप अशी असली तर दात क्लिअर आहेत,
अशा पद्धतीने
हा
फक्त खाट
म्हशीचे दातं चेक करण्यात येत
हा, हे राहा
हे दात खरं बघायचं,
येतात.
ते प्युअर चांगला हिरलेलं असं होईल जन्माचं.
बाकी असं मोठाची गरज नाही. हे दात एक सोयीने सांग.
मित्रांनो, ह्या आहेत परभणी बाजारातल्या म्हशी, दुधाच्या म्हशी, मोठ्या मापाच्या आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी बघू शकता.
सौदा चालू असताना वडून दाखताना म्हशी. हे दुधाच्या टॉपची क्वालिटी परभणी बाजारामधली बघू शकता.
लय भारी जोडा.
बघा, हे वीस लिटरची म्हैस. सौदा चालू आहे या म्हशीचा.
शिवा भाई, मेरे तो समझ वो भैंस खराब है.
जाऊ दे हे बघ, जमली जमी तर जमी, नाही तर ती नोट चाली तिकडे. हा, काय हात हात दाखवायचं नाही. हे झालं का?
शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या मध्ये जे लोक असतात ते सर्व.
बोल ना, हा माहीत ठोकायची.
भैया, घेतली की?
हो.
कशी?
एक दहा.
एक लाख दहा हजार.
हो.
दूध किती येईल?
दूध गाभण येते.
गाभण आहे.
हो.
किती दिवस बाकी आहे अजून?
अजून सात आठ दिवस घेते ते.
सात ते आठ दिवस बाकी आहे का?
हो.
गॅरंटी काय दुधाची?
हा, गॅरंटी दहा लिटर दूध देईन ते.
दूध दहा लिटर दूध देईल का? प्युअर जाफर आहे.
प्युअर जाफर.
अजून आठ दिवसांचं ना ते?
हा.
आठ दिवस घे ना अजून.
हो, अजून आठ आठ एक दिवस.
ठीक आहे. हो, हॅलो हो.
झाला.
कशी कशी घेतली?
ही आपण घेतली एक पाच लाख.
एक लाख पाच हजार.
हो.
दुधाची गॅरंटी?
पाच पाच.
दहा लिटरची.
दहा लिटर.
हे पिल्लो आहे खाली.
बाबा गरिबानी बघायला.
बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार घेतलेली म्हैस आहे. दहा लिटर दुधाची गॅरंटी. गाव कोणतं तुमचं?
असोला.
आसोला.
बाजार.
भाई, कैसे लिया ये?
एक सौ अस्सी.
एक लाख ऐंशी हजार. दूध का गॅरंटी?
सात सात.
चौदा लिटर की.
ए, हे कोण आहे? कदम कोण आहे? त्याला काय मिळालं का नाही?
हाँ, खींचो खींचो. एक अस्सी को लिया.
हो.
आपको बेचना है क्या फिर?
नाही ना.
दूध निकालना है. बघा मित्रांनो, ही म्हैस एक लाख ऐंशी हजार घेतलेली आहे. चौदा लिटरची जी गॅरंटी आहे.
तू म्हणू लागलास की का?
हा, तुम्ही म्हणले सडाला ही.
कशी घेतली भाई?
ही घेतली बघा शहात्तरला.
किती महिन्याची आहे?
ही आहे पाच महिन्याची.
पाच महिन्याची.
तपासून दिली.
दूध?
दूध काय नाही, बंद आहे सध्या.
बघू शकता मित्रांनो, पाच महिन्याची गाभण म्हैस आहे.